तू चल, हाणतोस का हाणू, तू माझ्यावर वार करतो का मी तुझ्यावर वार करू? मग अदंडीनाथाने आपल्या हातमध्ये ते शस्त्र घेतलं आणि गोरक्षनाथाच्या शरीरावर ते खडग चालवलं. तर जसं पाण्यामध्ये आपण काठी मारल्यानंतर पाणी फक्त पुन्हा जसंची तसं एक जागी होतं, तसं गोरक्षाच्या शरीरातून ती तलवार आरपार निघून गेली. पुढे उरण सुद्धा नाही राहिला, पुढे रक्ताचा बिंदू सुद्धा नाही, शरीरातून अलगद तलवार निघून गेली. म्हणजे गोरक्षाचं जे आगमाचं सामर्थ्य आहे ते अदंडीनाथापेक्षा श्रेष्ठ. तो आमरोळीचा आहे. जसं पाण्यात काठी मारल्यावर पाणी एका जागी होऊन जातं, तसं गोरक्षाचं शरीर आमरोळीचं झालेलं, हा वजरोळीचा आहे. मग हा म्हणे तू घे आता तुझ्या हातामध्ये तलवार, माझ्या अंगावर मार. गोरक्षाने तलवार घेतली ना अदंडीनाथाच्या अंगावर मारली तर तिचे 3-4 जागी तुकडे झाले, कारण याचं शरीर वज्राचं आहे, अदंडीनाथाचं शरीर.